आता चालूच आहे. नमस्कार, कोकण समाचार न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या कोकणचा महत्त्वाचा सण शिमगा आणि प्रत्येक ठिकाणी ग्रामदेवतेचे पालखी जी आहे ती गावोगावी घरोघरी फिरत आहे. मोठ्या उत्साहाने शिमगा सण कोकणात साजरा होत आहे. खेर्डीमध्ये खेर्डीची ग्रामदेवता सुकाई देवी, या सुकाई मातेची मिरवणूक जी आहे आज या ठिकाणी तिसरा मान असलेले इब्राहिम बाबा चौगुले ट्रस्टी, तिसरा मान आमच्या मोहल्ल्याचा येतो आणि आज मोहल्ल्यामध्ये परंपरेनुसार इथे पालखी दाखल झालेली आहे. इब्राहिम बाबा चौगुले यांच्या पश्चात बशीर इब्राहिम चौगुले आणि त्यांच्या पश्चात हनीफ इब्राहिम चौगुले हे या मोहल्ला विकासवाडी या भागाचे मानकरी आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल हनीफ सर?
अस्सलाम वालेकुम, नमस्कार.
सुकाईदेवी खेर्डी याचा उत्सव आपल्या इथे आज साजरा होत आहे. आज या ठिकाणी तिसरा मान म्हणून आपल्या इथे खेर्डी मोहल्ल्यामध्ये आलेला आहे. खेर्डी मोहल्ला, विकासवाडी, उर्वरित भाग हा सर्व ग्रामस्थ येऊन आम्ही मोठ्या उत्साहाने हा सण कार्यक्रम साजरा करतो. आज सकाळी 7 वाजता आमची पालखी शिगोणवाडीतून उठून आमच्या मानाच्या घरी आलेली आहे. आमच्या जो घर आहे, जुना घर, इस्माईल बाबा चौगुले यांच्या इथे आलेले आहे. आणि या ठिकाणी मिरवणुकीसाठी खेर्डी मोहल्ल्यातील ग्रामस्थ, उर्वरित भाग, विकासवाडी सर्व उत्साहाने आलेले आहेत. आणि हा कार्यक्रम आज आम्ही सर्वांनी मिळून उत्साहाने साजरा करू आणि सर्व एकत्र येऊन चांगल्या प्रकारे याची शोभा वाढवू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो.
आजची मग रूपरेषा जी आहे तुमची, ती काय आहे कार्यक्रमाची?
आजची जी रूपरेषा आहे ती आम्ही शिगोणवाडी इथून आम्ही पालखी उचललेली आहे. त्याच्यानंतर आमचा जो मानाचा जो घर आहे तिथून आमची सुरुवात झालेली आहे. आता इथून उठल्यानंतर प्रत्येक आम्ही घरोघर घेणार, प्रत्येकाचे घरोघर घेऊन नंतर संध्याकाळी जे आहे, संध्याकाळी ज्यावेळी पालखी आमची समाप्ती होती त्या हनीफ अमन सब चौगुले या ठिकाणी होईल आणि तिथून मग पालखी आमची स्थानेवरती रवाना होईल.
एकंदरीत हनीफ चौगुले हे इथले मानकरी यांनी आजचा कार्यक्रमाची रूपरेषा सांगितलेली आहे. अशी वर्षानुवर्षे परंपरा इथे खेर्डी गावात हिंदू मुस्लिम ऐक्य सलोखा इथे कायम आहे. परंपरा आहे की हिंदू मुस्लिम जसे इतर ठिकाणी जसे करंजेश्वरी देवी आहे, ते तिचा मानसुद्धा नईम चौगुले गोवळकोट येथील कुटुंबियांना आहे. महाकाली आहे, कोपलीचा मान सय्यद लोकांना आहे. त्याच पद्धतीनं इथे चौगुले कुटुंबीय हे आमचे हनीफ सर जे आहेत हे इथे ट्रस्टी आहेत, मानकरी आहेत. आणि अशा रीतीने सर्व धर्म समभावाने या ठिकाणी खेर्डी मोहल्ला आणि विकासवाडी आज परंपरेनुसार चाललेली आहे. आणि या ठिकाणी आम्ही पाहतो की आज मोहल्ल्यात पालखी येणार, आतुरतेने वाट पाहत आहेत मोहल्ल्यातील लोकही आणि विकासवाडीतील लोकही आतुरतेने आणि उत्साहाने पालखीची वाट पाहत आहेत. अनेक लोक मशिदीच्या समोरून जाताना सुद्धा अनेक मशिदीला नमस्कार करून जाणारी लोक सुद्धा आपल्यामध्ये आहेत. अशा तऱ्हेने इथे हिंदू मुस्लिम ऐक्य हे परंपरेनुसार वर्षानुवर्षे चालत आलेलं आहे आणि हीच हे कायम राहो हीच सुकाईदेवीशी याला सर्व लोकांशी इथे प्रार्थना आहे. आणि आजचा हा येथील मिरवणुकीचा कार्यक्रम उत्साहात पार पडो यासाठी मी यांना शुभेच्छा व्यक्त करतो. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.